श्री साईबाबांच्या दर्शनासाठी दररोज हजारो साईभक्त जे येत येत असतात. त्यामध्ये अतिमहत्त्वाचे व्यक्ती, महत्त्वाचे व्यक्ती, त्याचबरोबर काही शिफारसधारक भक्तसुद्धा असतात. या व्ही आय पी व्यक्ती त्याचप्रमाणे शिफारसधारक भक्तांचं दर्शन जे आहे दिवसभर चालू असतं. हे दर्शन चालू असताना सामान्य दर्शन लाईनमधील जो भक्त जो आहे दोन तास तीन तास वेटिंग करून दर्शनासाठी येतो बाबांच्या. व्ही आय पींचं दर्शन करताना जे आहे त्यांना वेटिंग करावं लागतं, त्यांचा वेळ त्याच्यामध्ये जातो. त्यामुळे साईबाबा संस्थांनी जो आहे तो एक निर्णय घेतला आहे की जे व्ही आय पी भक्त असतील किंवा शिफारसधारक भक्त असतील जे दर्शनाला येतील त्यांच्या दर्शनाची वेळ जी आहे संस्थांनी ठरवलेली आहे. त्यानुसार सकाळी नऊ ते दहा, दुपारी अडीच ते साडेतीन आणि रात्री आठ ते साडेआठ या कालावधीमध्ये व्ही आय पी साईभक्त, त्याचप्रमाणे जे शिफारस घेऊन आलेले साईभक्त असतील त्यांची दर्शनाची वेळ जी आहे ते निश्चित करण्यात आलेली आहे. यामुळे जे आहे ते सध्याची जी प्रचलित व्यवस्था जी आहे म्हणजे सशुल्क दर्शन लाईन, त्याचप्रमाणे जन जनरल दर्शन लाईन यामधील जे भक्त जे आहेत त्यांना दर्शन सुलभ होणार आहे. व्ही आय पींचं दर्शनसुद्धा सुरळीत होईल आणि जो प्रशासनावरचा जो अतिरिक्त ताण आहे, म्हणजे साईबाबा संस्थांचे जे प्रोटोकॉलचा विभाग आहेच, सोबतच जे शिर्डीमधील जी शासकीय वेगवेगळी यंत्रणा जी आहे त्यांच्यावर जो ताण येत होता तो ताणसुद्धा कमी होण्यासाठी मदत होणार आहे. अतिमहत्त्वाची व्यक्ती, महत्त्वाची व्यक्ती आणि डोनर्स याच्या संदर्भाने साईबाबा संस्थांनी निर्णय घेतलेला आहे आणि यांना जे आहे त्या या ब्रेक दर्शनमधून जे आहे ती सूट देण्यात आलेली आहे. शिफारसधारक व्यक्तींना दर्शनासाठी घेऊन जाताना जे आहे ते सामान्य दर्शन लाईन जी आहे ही थांबवावं लागायची आणि मग मागून येऊन पुढं जाऊन दर्शन घ्यायचं ते बी उचित नव्हतं. मग सामान्य साईभक्तांचा त्रास कमी करणे, प्रशासनावरचा ताण कमी करणे, प्रशासन म्हणजे साईबाबा संस्थांचं प्रशासन, त्याचप्रमाणे जी शिर्डीमधील जी तालुकास्तरीय यंत्रणा असेल, तहसीलदार असतील, प्रांत असतील, चीफ ऑफिसर आहे, पोलीस विभाग आहे, वेगवेगळे विभाग जे आहेत त्यांचा बी प्रोटोकॉल होता, तर त्यांच्यावरील ताणसुद्धा जो आहे तो कमी होणार आहे. म्हणजे भक्तांचं दर्शन सुलभ व्हावं, व्ही आय पी शिफारसधारक यांचं बी दर्शन सुलभ सुलभ व्हावं, त्यांना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून श्री साईबाबा संस्थांनी हा निर्णय घेतलेला आहे. सकाळी नऊ ते दहा, दुपारी अडीच ते साडेतीन आणि रात्री जे आहे ते आठ ते साडेआठ या कालावधीमध्ये हे ब्रेक दर्शन राहणार आहे.
खुशखबर खुशखबर, बजरंग सेंटर नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.